नमस्कार दोस्तांनो, या जेवाय मस्तपैकी आज जेवाय बघा. ही काय तळलंय कुरड्या, हे पापड आहे बघा, सोयाबीनचं केलंय तुम्हाला सांगतो, सोयाबीन कांदा घालून मस्त केलंय आज. बाजरीची भाकर काल कधी त्या मुंगसोळीत जेवलो होतो, मुंगसोळी गाव होतं तिथं, तिथं जेवलो होतो. किती वाजता? चार वाजता, साडेचार पाच वाजता. त्याच्यावर रात्री कोण जेवलंच नाही. येताना थंड तेवढं पिलेलं आरेवाडी येतं, कोण पुन्हा जेवलंच नाही. मग आज झालाय बघा सकाळी लवकर देव ही गोळा म्हणून आज सकाळी सकाळी लवकर स्वयंपाक केलाय, लोणचं घेतलं तोंडी लावायला. आणू कशी खाते बघा, आणू नीट खा. इथं गोडल्या दिदी खाते, ती गोडल्या काय गोडल्या नीट बसून मोना खाते इथं. तर बाहेर झाला बरं का देव देव काल तर मला सांगतो पावसानं उघडी दिली, सगळं दिलं. महत्वाचं म्हणजे देव शांततेत झाला, एकदम शांततेत. पाऊस जर आला असता ना सगळा राडा होऊन बसला असता, काय सुचलं नसतं. आणि गर्दी होती पण जत्रा एवढी गर्दी नव्हती. जत्रा लय आपट गर्दी असते या. आम्ही नेट बांधली आहे बघा इकडून सगळीकडून, तुम्हाला सांगतो वारं पाऊस येते म्हणून. म्हणून धरून बसली काय हा
येतं इकडं इकडे येतंय बा, ऊन लागतंय मग खाली सोडलं.
चोरा कशाने मी वर बांधलं होतं,
अहो ऊन येत होतो का चमकतंय ऊन डोळ्यात.
मग आता त्याला एखादी इट बांध खाल्ली.
बांधतच येते.
मस्त लागते बाजरी आहे भाकरी तुम्हाला सांगतो. गुजरातला गेलो तुम्हाला सांगतो, सुरतला त्या आईला गुळमाट नुसतं तोंडाला चव येईना. पैशासारखा पैसा घालायचो मी विनायक दादा, पर पोटच भरायचं नाही.
अरे घरचं ती घरचं असतंय, बाहेरचं खारी खोबरं खाल्लं तर माणूस सुधारतो का?
एवढा आहे का
घरची चटणी भाकरी असू दे, दणदणीत गडी राहतो.
त्या वेटरला म्हणलं जितकं तिखट बनवता येईल तितकं बनव. ते म्हणलं तुम्ही खाणार सुद्धा नाही तिखट, एवढं तिखट असतं बनवतो. काय राव आमच्या पोरा बापून सुद्धा खाल्लं राव ते विनायक त्या पोरानं बापून तिखटच नव्हतं. आणि ती मिरची तसली बो बोंगी डबू मिरची टाकते त्यात तिखट म्हणून. गुळ मार त्याच्या आईला त्याच्या खाऊसा वाटना पुन्हा वाट बोल काच महाग भजा एवढा एवढा भज्या एवढा वडापाव.
आणि रेट कसा होता? आणि आपल्यात निमे स्वस्त आहे.
आपल्या वडापाव असा असतो ठबऱ्या ठबऱ्या, तिथं वडापाव दे म्हणलं का भज्या असतोय का, भज्यावाले वडापाव
हा हम्म. लगा अवघड आहे मग तुझं, लगा पोट भरलं नसेल लगा.
मारला का खाऊच वाटना. असं वाटलं गाडीत टाकून चटणी नेली असती एखादी किलो तर बरं झालं असतं का.
लगा एक पातेलं एक चटणी जर नेली असती लगा लगी उलट करून तीन दगड मारून झाला असते.
अरे ती राहू दे, त्यांच्या याच्यातच मिसळलं असतं तरी पण चाललं असतं तोंडी लावायला. त्यांच्या भाजीतच मिसळ असती वरनं चटणी टाकून तर बरं झालं असतं. पोटच भरणार आहे राव.
आता इथनं पुढं कुठं बाहेरच्या राज्यात चाललं का चटणी न्यायची. म्हणून काल आम्ही चिंचणीला जाताना भाकरी, चपात्या, डाळ, कांदा, लोणचं, मिरचू सगळं घेऊन गेलो.
अरे तुम्हाला तिकडे गेल्यावर दूध पोळलं म्हणून तर ताक फुकून प्यायला लागला.
नाही लागा लय हाल झालं, पोटाला लय हाल झालं. मस्त किती बी महाग असू दे रे, खायला काय नाही, पण चव नसाय त्याला.
आपल्याकडे टेस्टी कुठं सुद्धा मिळत नाही.
ते पनीर घेतलं काय लागा मार झार नुसतं लागा
हम्म. म्हणजे एकंदरीत हाल लय बेकार झाला म्हणा.
हाल. जवा
म्हणजे शेवटी महाराष्ट्रच बरा आपला.
महाराष्ट्रात बरा, जवा लोणावळ्यात आलो
हम्म.
तवा लागा बरं वाटलं.
म्हणजे आपल्या भागात आल्यानंतर जरा बरं वाटतंय म्हणायला.
लय भारी लागा आपला भाग लय भारी, आणि त्याच्यापेक्षा आपलंही बाळरान लय भारी.
तांब्यान बरं आपल्याला.
वाळलं बोल काय बी खायला येतं या.
अरे तिकडे हवा तर होते का अशी?
हवा कुठली मोकळी लागा
हम्म, खा बाजू.
ती राह्याचं कुठं म्हणून तुला सांगतो, खोल्या केल्या लका एक कोली पंधराशे रुपयाला.
एक खोली एका दिवसाला
रात्री बारा वाजता कोली केली आणि सकाळी आठ वाजता निघून आलो.
पंधराशे रुपये लय जाईल. आपल्या शंभर रुपये बाकी ती
पाच पाच सात तासाला पंधराशे रुपये लागा
आपल्या महिन्याला हजार देते ते.
आपल्या मै
महिला पण हजार देणार ती पाचशे द्यायची.
पाचशे फुकाट राहा म्हणलं तर राहणार कोण. आपल्या गावात एक कंडिशन आहे. लय अनुभव भेटला लागा तुला का आला तर रडला असता पोटात लागा.
अरे काय मी गाव घर सोडत नाही आता,
तुझं बरं आहे लागा आपलं.
निवांत आपल्या घरी राहणे. आणो वडदा बटन
आणू बघा लय आगापणा करते, तिला चारलं तर ती खात नाही, स्वतःच्या हाताने खाया पाहिजे म्हणते. लोणचं भारी लय लागते बरं का.
लोणचं एका आणलं का?
एकाच कुठलं तुझ्या सासून दिलं या, लय भारी वाटते बरं.
त्याला देशी लोणचं असलं ना, देशी आंब्याचं, मग ती लय भारी लागतं.
आला का पुंगळी द्या गिर मला एखादी.
मला पुंगळ्या दिली नाही का?
माझ्या पुंगळी आणल्या आणूनच.
घेते ती घे, मला नको दे, अरे मला नको देऊ
पुंगळी मागते ती ही नाही.
हा
नको.
काय काकू एक खायला नको म्हणते या. काय तुम्हाला सांगतो, बांगड्या भर म्हणलं तर बांगड्या पण भरण्यात माझा हात आधीच गज भरल्यात म्हणते. काय सांगायचं,
चुड पाटल्या घातल्या आमच्या बी चुड पाटल्यात पैसे काकूनच दिले.
काकूनच दिलं.
बांगड्या भराय आम्हाला दोघीला शंभर शंभर रुपये दिले तर बगरी आजीला काल जाताना.
हम्म वगैरे अजून वाटत लगेच.
आणि आम्ही बी शंभर शंभराच्याच भरले रे, हातात बसणार ते त्याच्यावर.
हम्म लय असले जड वाटतं हात उगं
लय झाली दीड दीड डझन नाही तर माझ्या पहिल्या अर्धा होत्या ही.
मापात असले मी बरं वाटतं. अरे जेवायला लागला तो
मी जेवण केलं.
ते तिकडे आलं, चल तिकडे जेवण करून दूध घालाय गेल्या.
आला का तो डाव हाणला म्हणायचं.
होय होय.
रात्री खरं भुका लागली होती मला अकरा साडे अकरा वाजता.
तुम्हाला रात्री आल्या म्हणलं जेवायला नका म्हणला, आम्ही झोपल्यावर भुका लागली.
पण आता कुठं कर आता कुठं करायला लावायचं म्हणून आपलं राडा उगं कारवून आणि हे कठाळून आलेल्या बायान पोरण.
अहो नाही म्हणलं तर खायला मुलकात दुसरं काय बी घरात.
अगं होतं बरं भाकरी करा म्हणा सर येते का?
मग सांगायचं गॅसवर केलं असते.
आम्ही एकटा घरी थांबलो.
हम्म आम्ही घरी चावलं म्हणते बघा. गुडल्या नीट बस की गुडल्या पाय मांडी घालून बस की नीट.
एकटं घर राहिलो आणि होतं तेवढं सगळं खाऊन टाकलं म्हणती बा.
होय
तुम्ही आणलेली सगळी आम्ही चॉकलेट खाऊन टाकली.
पूर्ण डबा
गोळ्या दोन दोन खाल्ल्या.
तुम्ही लगा धुरळाच केला म्हणायचं कारण <laughs> तिकडून सुरत वरनं चॉकलेटचा तसला वेगळा बॉक्स आणला होता, पोराने धुरळाच केला पाक.
टाकू दूध.
हम्म.
तर आणून नाही ठेवलं, आणून नाही आम्ही ठेवलं.
हम्म
आणू ती चॉकलेटच खात नाही,
नीट खा ना, नीट खा.
मी ठेवलं का पुन्हा खाल्लं मी.
आणू खातच नाही तसली चॉकलेट.
मी ठेवलं होतं पण पुन्हा आणून खाल्लं.
असं आहे काय? तुम्ही लगा डाव केला म्हणायचं काल.
आम्ही चॉकलेट त्याच्यात थोडीशी चॉकलेट होती तेव्हा फक्त गोळ्या त्या.
बाक भाकरी कारण का टोचत होतं रे तुम्हाला?
लाडू खाल्लं.
मटणा टाईपचं असतं का?
शाकाहारी मटण
काय हिवी याला काय सोयाबीन म्हणते का? हे खालच्या भागात लय पिकतं
लाडू खाल्लं.
म्हणते ती की सोयाबीन, पण ह्याला मटण म्हणते ती मग शाकाहारी.
तिथे
शाकाहारी मटण.
तिथे
तुपात पडते की काळा का बरं तिला खावं लागत नाही ग.
मला पण मला
काय मग बाजरी उगवली का भाऊ?
बाजरी आता उगवायला लागली आहे, बारीक बारीक दिसायला लागली.
राऊंड मारून आला का नाही रानात?
कोणता पण कडमिशा घातला
अजून राऊंड मारला नाही.
पेरली
या दोन दिवसात सगळी दिसते आता स्पष्ट.
बघ पाताळ उताळ होते कशी होते खान.
आता ऊन पाहिजे कडक.
चांगले तिथं बघितले बाथरूम चांगले.
हम्म चांगली आहे का?
बाजरी पातळ असते, बाजरी दाट करून फायदा नाही.
हा हा.
त्याला फुट्या फुटते पण.
मुलं काय चूड करते.
लय दा दाट केल्यावर येत नाही ना.
अयो.
त्याला कसं आहे, जेवढं पातळ असेल तेवढं फुट्या फुटती द्या. तर दोस्तांनो चाललंय आपलं जेवण. कसं आहे आपलं स्वयंपाक बिपाक सांगा नक्की कमेंटमध्ये. बाय.